नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत स्पीड न्यूजमध्ये. कोल्हापुरात मराठा आरक्षणासाठी चक्काजाम आंदोलन सुरू आहे. सकल मराठा समाजातर्फे हे आंदोलन केलं जात आहे. राजर्षी शाहूंच्या जनक घराण्याचा वंशज आणि सकल मराठा समाजाचा घटक म्हणून samarjit ghatge या आंदोलनामध्ये सहभागी झाले. आंदोलनाला शहरासह जिल्ह्यातील सकल मराठा समाजातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत. खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी एक महिन्यासाठी आपलं आंदोलन स्थगित केलेलं असताना कोल्हापुरात मात्र मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झालाय. राज्य सरकारनं कुठलीही मागणी मान्य न केल्यानं हे आंदोलन करण्यात येत आहे. मराठा आरक्षण प्रश्नी आज रास्ता रोको आंदोलनाची सुरुवात तर आरक्षणाचे जनक असलेल्या राजर्षी शाहूंच्या जन्मभूमीतून होते आणि राजर्षी शाहूंच्या जनक घराण्याचा वंशज आणि सकल मराठा समाजाचा घटक म्हणून मी या आंदोलनामध्ये सहभागी होतोय असं ट्विट samarjit ghatge यांनी सकाळी केलं. तर सारथीसाठी जमीन निवडीच्या प्रक्रियेला सरकारकडून जाणीवपूर्वक उशीर होतोय असा गंभीर आरोप samarjit ghatge यांनी केलाय. औरंगाबादेत मराठा तरुणांनी अर्धनग्न आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस बंदोबस्त मोठा असल्यानं काही तरुण आंदोलनाला आलेच नाहीत. मात्र संतोष साबळे नावाचा तरुण एकटाच आला, मात्र पोलिसांनी त्याला लगेचच ताब्यात घेतलं. हा तरुण आंदोलन करून द्यावं यासाठी चक्क पोलिसांच्या पाया पडत होता. तर दुसरी औरंगाबादमध्येच ओबीसी समाजाच्या वतीनं आक्रोश आंदोलन करण्यात आलं. आंदोलक छगन भुजबळांचे मुखवटे घालून आंदोलनामध्ये सहभागी झाले. जुलै महिन्यात महाराष्ट्रात पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या पावसाळी अधिवेशनाचा कालावधी किती असावा, तसंच विधानसभा अध्यक्ष निवडणूक होणार का याचा निर्णय आज होणार आहे. विधानसभा आणि त्यानंतर विधान परिषद सल्लागार समितीची बैठक होईल. विधानसभा अध्यक्ष कार्यभार असलेले नरहरी झिरवळ, विधान परिषद सभापती रामराजे निंबाळकर, सीएम उद्धव ठाकरे, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, प्रवीण दरेकर, संसदीय कामकाज मंत्री अनिल परब यांच्यासोबतच विधिमंडळ सल्लागार समितीचे सदस्य या बैठकीला उपस्थित असतील. सामनाच्या अग्रलेखातून प्रताप सरनाईक यांच्यावर भाष्य करण्यात आलंय. सरनाईक यांच्या लेटर बॉम्बवर स्पष्टीकरण देण्यात आलंय. सरनाईक यांच्या पत्रातील बरेच विषय हे त्यांचं वैयक्तिक मत असल्याचं सामनामधून सांगण्यात आलंय. शिवसेना आणि पंतप्रधान यांच्यात सर्व काही आलबेल असल्याचं सामनातून स्पष्ट केलं गेलंय. दरम्यान महाराष्ट्र सरकारनं पंतप्रधानांशी जुळवून घेतलेलंच आहे. मुळात तिकडे काही नव्हतंच तर जुळवून घ्यायचा प्रश्न येतोच कुठे असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची बैठक शरद पवार यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी आयोजित करण्यात आली. या बैठकीसाठी खासदार सुनील तटकरे, काँग्रेसचे अध्यक्ष पी सी चाको इत्यादी नेते उपस्थित आहेत. बैठकीमध्ये संध्याकाळी होणाऱ्या राष्ट्रमंचाच्या बैठकीसंदर्भात शरद पवार माहिती देत आहेत. केरळमध्ये सत्तेत सहभागी असलेली राष्ट्रवादी काँग्रेस मंत्रिपदाबाबत देखील बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.
मुंबईमध्ये महाविकास आघाडीच्या समन्वय समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. सह्याद्री अतिथीगृहात संध्याकाळी पाच वाजता बैठक होणार आहे. या बैठकीला महाविकास आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित असतील. यावेळी वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा केली जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीत स्वबळाची भाषा केली जाते आणि या बैठकीत या मुद्द्यावर चर्चा होईल. शिर्डीचं विश्वस्त मंडळ आज जाहीर होण्याची शक्यता आहे. आज औरंगाबाद खंडपीठात सुनावणी आहे. राज्य सरकार यादी सादर करणार की मुदतवाढ घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान विश्वस्त पदासाठी अनेक दिग्गजांकडून फिल्डिंग लावली जाते. मीरा भाईंदरमध्ये भाजपच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे, कारण भाजप जिल्हाध्यक्ष निवडीच्या वादावरून तीस ते चाळीस नगरसेवक नाराज असल्याचं समोर आलंय. कोरोना काळात जीवाची बाजी लावून परिचारिकांनी रुग्णसेवा केली, मात्र प्रशासनानं त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यानं राज्यातील परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांनी आज लाक्षणिक बंद पुकारलाय. यानंतरही जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पंचवीस जूनपासून बेमुदत संप पुकारण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेनं दिलाय. पुणे महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभार काही केला सुधारायचं नाव घेत नाही. आधीच रस्त्यांची डागडुजी, पावसाळी काम पाऊस येण्यापूर्वी पूर्ण होणं अपेक्षित असताना शहरातले अनेक रस्ते अजूनही खोदलेल्या अवस्थेतच आहेत. शहरातले मुख्य रस्ते टिळक रोड आणि लक्ष्मी रस्त्यावर गेले दीड महिना सुमारे पाच ते सहा फुटांचे खड्डे करून महापालिकेनं नवीन पाईप टाकलेत. मात्र काम पूर्ण झाल्यानंतरही रस्त्याची डागडुजी ही योग्य पद्धतीनं होणं गरजेचं होतं. मात्र प्रत्यक्षात कंत्राटदारांना केवळ सिमेंट आणून खड्ड्यावरती टाकलंय आणि आपली जबाबदारीतून मुक्तता करून घेतली आहे. मुंबईच्या अंधेरी सबवेमध्ये वेगानं पाणी साचण्याची शक्यता असल्यामुळे दुर्घटना होण्याची भीती लक्षात घेऊन हा मार्ग एकतीस सप्टेंबरपर्यंत सकाळी दहा ते रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेमध्ये वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. मुंबईतले समुद्रकिनारे हे पर्यटकांसाठी नेहमीच आकर्षणाचं केंद्र असले तरी सध्या समुद्रामुळे मुंबईकरांच्या चिंतेत वाढ झाली आहे. अरबी समुद्रातील पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याची माहिती समोर येते. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकोणीस या कालावधीत घेतल्या गेलेल्या सॅटेलाइट चित्रांच्या अभ्यासातून हे समोर आलंय. आतापर्यंत एकशे सात चौरस किलोमीटर इतका भूभाग समुद्राखाली गेलाय. बदलापूर शहरातील अनेक छोट्या मोठ्या नाल्यांची सफाई केल्यानंतर अनेक भागात कचरा आणि गाळ हा किनाऱ्यावरतीच दिसतोय. गेल्या आठवड्यात झालेल्या पावसात शहरात ठिकठिकाणी कचरा वाहून गेल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. इथे काही विकासकांनी मोठे नाले अरुंद करून थेट प्रवाहच बदललाय, त्यामुळे नालेसफाईचा बोजवारा आणि नाले अरुंद करून त्याचा प्रवाह बदलला गेलाय, त्यामुळे शहरात पुराचा धोका निर्माण झालाय. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील एकवीस वर्षीय गतिमंद तरुणीवर एका नराधम तरुणानं वर्षभरापासून सातत्यानं अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यात पीडिता गर्भवती राहिल्यानं या प्रकरणाचं बिंग फुटलं. या प्रकरणी अंबाजोगाई ग्रामीण ठाण्यामध्ये आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान चोवीस तासात या नराधमाला अटक देखील झाली आहे.
विदर्भात मान्सूनचा समाधानकारक पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात कपाशी, सोयाबीन आणि तूर पिकांची पेरणी केली गेली. मात्र मागच्या सहा ते सात दिवसांपासून पावसानं दडी मारल्यानं कोंब फुटलेले आहेत आणि हे पीक आता पावसाच्या प्रतीक्षेत आहे. पुढील एक आठवडा सध्या तरी पावसाची कोणतीही शक्यता नसल्याचं भाकीत नागपूर वेधशाळेनं वर्तवलंय. त्यामुळे नागपूरसह विदर्भातील शेतकरी चिंतेत आहेत. त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट असल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय. कोरोनानं श्रीमंतीची व्याख्या जाणवून दिली आहे असं अभिनेता सयाजी शिंदे म्हणाले. बंगला, गाडी आणि विमानानं फिरणं याला श्रीमंती म्हणत नाहीत, तर झाडाखाली बसून ऑक्सिजन मिळणं म्हणजे खरी श्रीमंती आहे. त्यामुळे सर्वांनी झाडं लावून जगवणं हे महत्वाचं आहे असं अभिनेता सयाजी शिंदे यांनी सांगलीकरांना आवाहन केलं. अंध व्यक्तींना एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर रस्त्यानं जाताना अनेक अडचणी भेडसावत असतात. त्यासाठी ऑर्डिनो प्रणालीनं रस्त्यावरील अडथळ्यांची माहिती देणारे गॅजेट्स अंध व्यक्तींना मदत करणारी आहेत. भुसावळच्या हिंदी सेवा मंडळ संचालित संत गाडगेबाबा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकॉम शाखेतील अंतिम वर्षाच्या कोमल जाधव, धनश्री बराडे, राजश्री बडगुजर या विद्यार्थिनींनी the third eye of the third eye for the blind people ही प्रणाली प्राध्यापक धीरज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित केली आहे. महाराष्ट्रात साताऱ्यातील महाबळेश्वरच्या गुहांमध्ये राहणाऱ्या वटवाघळांमध्ये निपाह विषाणू आढळल्याची माहिती एन I V अर्थात राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्थेनं दिली. जर हा निपाह विषाणू वटवाघूळ यामधून मानवामध्ये आला तर तो अत्यंत धोकादायक समजला जातो, कारण त्याच्यावर अजूनही कुठलाही उपाय नाही आणि हा विषाणू जीवघेणाही ठरू शकतो असं काही नाही प्रसिद्ध केलेल्या रिसर्च पेपरमध्ये सांगण्यात आलंय. कोरोनाबाबत मोठा दिलासा देणारी आकडेवारी समोर आली आहे, कारण देशात सोमवारी बेचाळीस हजार दोनशे एकोणीस रुग्णांची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आली, तर एक्क्याऐंशी हजार चारशे दहा रुग्णांनी कोरोनावर मात केली. एक हजार एकशे बासष्ट रुग्णांचा मृत्यूही झाला. दिलासादायक बाब म्हणजे तीन महिन्यांनंतर नवीन संक्रमितांचा आकडा पन्नास हजारांच्या खाली आलाय. यापूर्वी तेवीस मार्चला सत्तेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस इतके संक्रमित आढळले होते. लवकरच देशात तिसऱ्या लाटेची शक्यता असल्यानं सरकारनं कोरोनाबाबत उपाययोजना केलेल्या नाहीत अशा सूचना राहुल गांधींनी केल्या आहेत. तसंच दुसऱ्या लाटेत कोरोनाबाबत झालेल्या चुका सुधाराव्या लागतील असा सल्लाही त्यांनी दिला. लसीकरणामध्ये इंदोरचा नवा विक्रम केला गेलाय. एकाच दिवशी दोन लाख बारा हजार नागरिकांना कोरोनाची लस देण्यात आली. त्यामुळे इंदोर एका दिवसात सर्वाधिक लसीकरण करणारा पहिला जिल्हा ठरलाय. कोरोनाचं संकट टळलं नसलं तरी दिल्ली भाजी मार्केटमध्ये उलट चित्र दिसतंय. भाजीपाला खरेदी करण्यासाठी दिल्लीच्या भाजी मार्केटमध्ये नागरिकांनी तुफान गर्दी केली होती, तर इथे सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला.
पश्चिम बंगालमधून लोकसभेवर निवडून गेलेल्या तृणमूल काँग्रेसच्या खासदार नुसरत जहाँ यांचं नाव गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. नुसरत जहाँ यांच्या लग्नाचा वाद आता थेट संसदेत पोहोचलाय. भाजपचे खासदार संघमित्रा मौर्य यांनी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्याकडे तक्रार करत मोठी मागणी केली आहे. मौर्य यांनी लग्नाच्या मुद्द्यावरून नुसरत जहाँ यांची खासदारकी रद्द करण्याची मागणी केली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांना भेटणार नाही अथवा इराणच्या आंतरखंडीय क्षेपणास्त्र कार्यक्रम आणि क्षेत्रीय नागरी सेनेला असलेला त्यांचा पाठिंबा यांच्याबाबत वाटाघाटी सुद्धा करणार नाही, असं इराणचे नवनिर्वाचित अध्यक्ष इब्राहिम रईसी यांनी सांगितलं. गेल्या आठवड्यातील निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमतानं विजयी झाल्यानंतर रईसी यांनी त्यांची कट्टरवादी भूमिका कायम असल्याचं दर्शवलंय. स्वीडनचे पंतप्रधान स्टीफन लॉफवेन यांचा संसदेत मांडण्यात आलेल्या विश्वासदर्शक ठरावात पराभव झालाय. गृहनिर्माण क्षेत्रासमोरची संकटं, रिअल इस्टेटच्या गगनाला भिडलेल्या किमती या स्थितीत मांडण्यात आलेल्या विश्वासदर्शक ठरावात पंतप्रधानांचा पराभव झाला. विश्वासदर्शक ठरावात पराभूत होणारे स्वीडनमधले ते पहिलेच पंतप्रधान आहेत. नेदरलँड्स आणि ऑस्ट्रिया यांनी साखळी फेरीतील अखेरच्या सामन्यात दमदार कामगिरीचं प्रदर्शन करत युरो चषक फुटबॉल स्पर्धेच्या बाद फेरीत थाटात प्रवेश केला. जॉर्जिनियोनं साकारलेल्या दोन गोल्समुळे नेदरलँड्सनं उत्तर मॅसेडोनियाचा तीन शून्यनं पराभव करत क गटात अग्रस्थान पटकावलंय. ऑस्ट्रियानं बलाढ्य युक्रेनचं आव्हान एक शून्यनं परतावून लावलं. युरो चषक फुटबॉल स्पर्धेच्या ड गटात इंग्लंडची गाठ मध्यरात्री चेक प्रजासत्ताकशी पडणार आहे. दोन्ही संघांनी चार गुणांसह अनुक्रमे पहिलं आणि दुसरं स्थान पटकावलेलं आहे. या सामन्यात बरोबरी पत्करून बाद फेरीतील प्रवेश निश्चित करण्यासाठी ते उत्सुक आहेत. बिग बॉस हिंदी पाठोपाठ आता बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वाची घोषणा करण्यात आली आहे. कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर बिग बॉस मराठी थ्री लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं सांगत व्हिडिओ देखील शेअर केला गेलाय. बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार आणि निर्माता साजिद नडियादवाला हे चांगले मित्र आहेत. साजिदच्या एका नवीन प्रोजेक्टमध्ये अक्षय पुन्हा एकदा काम करणार आहे. पहिल्यांदाच अक्षय त्याचा सहकलाकार आणि मित्र सुनील शेट्टीचा मुलगा अहान शेट्टी सोबत काम करणार असल्याच्या चर्चा आहेत. बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन यांच्या आगामी गुड बाय या चित्रपटाची शूटिंग सुरू आहे. बिग बींनी त्यांच्या चित्रपटातील एका खास कोस्टारचा परिचय सोशल मीडियावरून करून दिलाय. या कोस्टारमुळे सेटवरील संपूर्ण वातावरणच प्रसन्न होऊन जातं असं देखील बिग बींनी म्हटलंय.